Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
पहिल्या टप्प्यात chandrapur lok sabha मतदारसंघासाठी मतदानाला सुरुवात झालेली आहे. आम्ही वरोरा या शहरात आहोत आणि या ठिकाणी लोकमान्य टिळक विद्यालय या ठिकाणी हा जो मतदान केंद्र आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता मोठ्या प्रमाणात आता मतदाता जे आहेत ते मतदान करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. संपूर्ण व्यवस्था कामाला लागलेली आहे. जवळपास 9000 कर्मचारी या संपूर्ण केंद्रावरती कामाला लागलेली आहेत. chandrapur lok sabha मतदारसंघात 2118 मतदान केंद्र बनवण्यात आलेले आहेत आणि 9000 जे कर्मचारी आहेत ते या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. 6000 पोलीसकर्मीसुद्धा या संपूर्ण मतदान यंत्रणेत व्यवस्थेसाठी लागलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मोठ्या प्रमाणात मतदान करण्याकरिता लोक या ठिकाणी जमलेले आहेत. आपण त्यांच्यासोबतच चर्चा करणार आहोत. ताई, काय सांगाल, तुम्ही मतदान करण्याकरिता आलेले आहेत, कुठल्या मुद्द्यावर मतदान करणार तुम्ही?
आम्हाला आपल्या वरोऱ्याचा विकास झालेला पाहिजे आणि त्यातल्या त्यात जातीपातीचा धर्म आणि त्याचा भेदभाव पाहिजे नाही, या मुद्द्यावर मतदान करायला इच्छुक आहे.
काय वाटतं तुम्हाला, कुठली कामं वरोऱ्यात बाकी होती जे करायची आहेत?
जी उर्वरित राहिली आहे ती कामं पूर्ण झाली पाहिजे. राजकारणात कसं सगळ्यांचा विचार केला जातो, गावाचा, धर्माचा, आपल्या विकासाचा मुद्दा, तो विकास झाला पाहिजे असं आम्हाला वाटते.
एकंदरीत विकास झाला पाहिजे, वरोऱ्याची जी समस्या आहे ती पूर्ण सुटली पाहिजे. आपल्यासोबत परत मतदाता आहेत. तुम्ही काय सांगाल, कुठल्या मुद्द्यावर तुम्ही मतदान करणार आहात?
विकासाच्या मुद्द्यावर. विकासाच्या मुद्द्यावर.
काय विकास झाला पाहिजे तुम्हाला वाटतं, कुठले कामं झाली पाहिजेत?
नाही, गावाचे रोड आहेत, काही बेसिक ज्या सुविधा आहेत त्या होणं गरजेचं आहे, त्यावर आम्ही मतदान करू.
विकासाचा मुद्दा तुम्ही म्हणून राहिले, तुम्ही काय सांगाल काका?
तो विकासाचाच मुद्दा महत्त्वाचा आहे. सर्वांगीण विकासासाठी रोड म्हणा किंवा सुशिक्षित बेरोजगार आहेत यांचा प्रश्न सोडणं महत्त्वाचं आहे. बेरोजगार खूप लोक आहेत आणि दारिद्र्यरेषेतील लोक आहेत, त्यांना काहीतरी मिळायला पाहिजे महिनेवारी, ते मिळायला, मानधन मिळायला पाहिजे. आणि वृद्ध लोक आहेत त्यांनाही त्यांना फायदा मिळाला पाहिजे.
आता तुम्ही वरोऱ्याचे रहिवासी आहेत, तुम्हाला काय वाटतं वरोऱ्यामध्ये काय झालं पाहिजे किंवा chandrapur lok sabha मतदारसंघात अशी काय व्यवस्था झाली पाहिजे परत?
व्यवस्था म्हणजे आता रोड आणि हे इतर कामे व्हायला पाहिजे.
रोड तर बऱ्याच ठिकाणी झालेले आहेत,
नाही, काही भागात नाही.
रेल्वेची सुविधा आहे.
रेल्वेची सुविधा आहे.
Chandrapur एवढा मध्यवर्ती ठिकाण असून मोठ्या मोठ्या रेल्वे इथे थांबत नाही. आमच्या वरोऱ्यावर कितीतरी पैसे म्हणजे मोठ्या मोठ्या सुपर एक्सप्रेस जातात, पण तिथं थांबत नाही. त्याच्यामुळे लोकांना निश्चित गैरसोय होते, त्या थांबायला पाहिजे.
तुमचं काय मत आहे भाऊ, तुम्ही काय सांगाल, कुठल्या मुद्द्यावर तुम्ही मतदान करणार आहात?
आम्ही शेतकऱ्यांना वाचवायसाठी आलेलो आहे. माझं स्वतःचं कृषी केंद्र आहे. मी स्वतः शेतकऱ्यांना जवळून पाहतो. मागच्या 5 वर्षात तर जास्त कंडिशन खराब होत चालली आहे. म्हणजे आता फक्त यावर्षी जर पुन्हा नापिकी झाली तर शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही, एवढी कंडिशन बेकार झालेली आहे. शेतीमालाला भाव नाही आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांना बेसिक सुविधा पाहिजे त्या भेटत नाही आहे. लोक इथे मोठे मोठे बसस्टँड बांधत आहे, बगीचे बांधत आहे, पण शेतकऱ्यांना साधं कृषी उत्पन्न बाजार समितीची डेव्हलपमेंट करू शकत नाही. लोकांना स्वतःचा माल ठेवायसाठी गोडाऊन नाही आहे. त्यांचे माल बाहेर सडतात. मी स्वतः पाहू शकता वाटल्यास. तर वाईट वाटते की या शेतीप्रधान देशामध्ये, भारत हा शेतीप्रधान देश आहे, शेतकरी हा देशाचा कणा आहे म्हणतो, आणि त्या शेतकऱ्याची जर कंडिशन वाईट होत असेल तर खूप वाईट परिस्थिती आली आहे समजा भारतावर. बाकी
तुम्हाला काय वाटतं, कुठले मुद्दे राहिले आहेत, म्हणजे कुठला विकास झाला पाहिजे किंवा कुठले मुद्दे घेऊन तुम्ही मतदान करणार आहात?
मुळात शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला पाहिजे. जे सोयाबीन आम्ही 10 वर्षापूर्वी ज्या भावात विकत होतो त्याच्यापेक्षा आता कमी भाव मिळतो. जो कापूस आम्ही 11, 12, 14 हजार विकत होतो त्याच्यापेक्षा आज कमी भाव मिळत आहे. आणि मजुरीचा खर्च वाढला आहे, खताच्या किमती वाढल्या आहे, GST वाढला आहे. त्यामुळं सरकारने असं कुठलंही ठोस पाऊल शेतकऱ्यांसाठी उचललं नाही. सरकार आज फक्त रस्ते बनवणे, मेट्रो बनवणे, गार्डन बनवणे याकडे लक्ष देत आहे. परंतु आपण आपल्या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाच्या मानानं हा प्रश्न उचलला की शेतकऱ्यांचं जे सोयाबीन आहे ते 15 वर्षापूर्वी पण तेच होतं भाव आणि आज पण तेच आहे. कापूस पण 15 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी जो भाव होता त्याच्यापेक्षा कमी झाला.
शेतकऱ्यांचा मुद्दा तुम्ही प्रमुख मुद्दा मानत आहात. आपल्यासोबत परत काही मतदाता या ठिकाणी आहेत. काका, तुम्ही काय सांगाल, कुठल्या मुद्द्यांना घेऊन तुम्ही मतदान करणार आहात?
प्रगतीच्या मुद्द्याला धरून मतदान करणार.
अच्छा, आणि काय वाटतं तुम्हाला, कुठलं कामं अजून तुमच्या lok sabha मतदारसंघात झाली पाहिजे,
होईल आहे.
कुठली झाली पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
प्रगतीचे आणि जॉबचे कामं झाले पाहिजे.
अच्छा, म्हणजे रोजगारचा मुख्य मुद्दा आहे. या ठिकाणी अनेक मुद्दे या ठिकाणी या मांडण्यात आलेले आहे. प्रमुखतः विकासाचा मुद्दा घेऊन या ठिकाणी लोक मतदान करताना दिसत आहे आणि रोजगारचा मुद्दा असेल, त्यानंतर सडक असेल, त्यानंतर शेतकऱ्यांचा प्रमुख मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला आहे. आणि आता सध्या मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात आता लोक या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे. प्रशासनसुद्धा पूर्णपणे तयार आहे. सध्या chandrapur मध्ये तापमान खूप वाढत असल्यामुळे जवळपास 42 डिग्री सेल्सिअस तापमान पोहोचलेलं आहे. त्यामुळे लोक जी आहेत ती सकाळीच मतदान करायला मतदान केंद्रावर पोहोचताना दिसून येत आहे. आणि प्रशासनाने सुद्धा उन्हेपासून बचावाकरता किंवा जे तापमान वाढलेलं आहे त्याच्यापासून सुरक्षेकरिता या ठिकाणी पंडाल लावण्यात आलेले आहे, थंड पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि गरज पडल्यास वैद्यकीय उपचारसुद्धा या ठिकाणी तयार ठेवण्यात टीम सुद्धा तयार करून ठेवण्यात आलेली आहे. विकास राजूरकर, chandrapur, Mumbai Tak.